आज आपण चिनी भाषेत छंद आणि आवडींबद्दल बोलणे शिकणार आहोत. माझा छंद हे चिनी भाषेत वोदे आईहावशी असे म्हणतात. तुमचा आवडता छंद इथे टाका. वोदे आईहावशी हुआन हुआ. माझा छंद चित्रकला आहे. आता आपण मला आवडते कसे म्हणायचे ते शिकूया. चिनी भाषेत ते वो शिहुआन असे म्हणतात. वो शिहुआन कान दिईंग पियान. मला चित्रपट पाहणे आवडते. एखाद्याला त्यांच्या आवडीबद्दल विचारण्यासाठी तुम्हाला काय आवडते म्हणजे चिनीत नी शिहुआन शेनमे, नी शिहुआन शेनमे. तुम्हाला काय आवडते? एखाद्याच्या आवडीबद्दल ऐकल्यावर कौतुक करण्यासाठी खूप छान म्हणजे ते हावले. नी शिहुआन चेंगजे, वोये शिहुआन चेंगजे ते हावले. तुम्हाला गाणे आवडते का? मलाही गाणे आवडते. खूप छान. जर तुम्हाला तुमच्या रोजच्या छंदाबद्दल सांगायचे असेल तर मी रोज मायनस म्हणजे चिनीत वो मेटियान वो मेटियान लियांशी झोंगवेन. मी रोज चिनीचा सराव करतो. तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत छंद आणि आवडींबद्दल बोलणे शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.